सकाळच्या घाई गडबडीत लवकरात लवकर तयार होणारा नाश्ता म्हणजे शिरा. आणि शिरा म्हणलं की आपल्याकडे खाल्लाच जातो. आता कार्यक्रमातही शिरा असतोच आणि घरातही शिरा प्रत्येकाच्या घरी नाश्त्यासाठी बनवला जातोच. त्यातल्या त्यात अशा पद्धतीचा गूळ घालून बनवलेला शिरा आणि तुपातला शिरा असला की काही बोलायलाच नको. आता घरात आवडत असेल तर शिरा म्हणलं की पटकन होणारा पदार्थ आहे आणि न झंझटीचा, म्हणजे पटकन होतो, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ द्यावा लागत नाही. सकाळच्या घाई गडबडीत अगदी फास्ट होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. शिरा बनवत असताना योग्य प्रमाण कसं घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण आणि सोबतच जो आपण रवा वापरतो त्याचं प्रमाण, त्याच्यासाठी किती पाणी वापरायचं याचं योग्य प्रमाण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता इथं तुम्ही पाहत आहात अगदी मऊसूत असा हा शिरा झालेला आहे आणि तूप तर इथं वरतीच दिसत आहे. तूप अशा पद्धतीचा शिरा बनवल्यानंतर पौष्टिकही आहे आणि खायलाही खूप छान लागतो. आता इथं सकाळी 6 वाजलेले आहेत, 6 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत, सकाळची वेळ आहे. आता माझा मुलगा शाळेसाठी जाणार आहे, त्याच्यासाठीच हा मी नाश्त्याला बनवणार आहे. त्याला खूप आवडतो गुळातील शिरा, म्हणजे गूळ घालून तूप घालून बनवलेला असा शिरा मस्त आवडतो. आता बाहेरचं वातावरण असं आहे, अजूनही अंधारच आहे सकाळी. आता हे पाणी जे आहे ते वेट लॉससाठी मी वापरते, म्हणजे वेट लॉसमध्ये मी त्या पाण्याचा वापर करते, ते उकळत ठेवलेलं आहे बाजूला. सोबतच इथं आता शिरा बनवण्यासाठी पहिल्यांदा तर पाणी गरम करून घेणार आहे मी. 2 ग्लास पाणी इथं मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता 2 ग्लास पाणी आपल्याला 1 ग्लास रवासाठी वापरायचं आहे. इथं 2 ग्लास पाणी गरम करून घेतलं मी, बाजूला ठेवलेलं आहे आणि कढई गरम करून घेत आहे मी. त्याच्यामध्ये 1 ग्लास रवा वापरणार आहे मी शिरा बनवण्यासाठी. आता 1 ग्लास रवासाठी 2 ग्लास पाणी हे प्रमाण अगदीच योग्य आहे आणि बरोबर परफेक्ट आहे. आता तूप वापरायचं आहे, घरचं तूप आहे इथं, अगदी मस्त खमंग वास येतो तुपाचा. घरच्या तुपाचा चवच काही वेगळी असते, त्याचा वास असा घमघमत असतो सगळ्या घरामध्ये कोणत्याही पदार्थामध्ये वापरल्यानंतर. आता इथं मोठे 2 चमचे घेतलेले आहे तूप आणि तूप पूर्ण वितळल्यानंतर त्याच्यामध्ये गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे. आता रवा आपल्याला अगदी सुटसुटीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये रवा भाजून घ्यायचा. हाय फ्लेमवरती जर भाजत असाल तर पटकन जळणार, म्हणून इथं गॅसचे लो फ्लेम करून घ्यायची आणि रवा असा सतत हलवत भाजून घ्यायचा अगदी सुटसुटीत होईपर्यंत, मस्त तांबूस रंग येईपर्यंत इथं रवा भाजून घ्यावा लागतो. गॅसची फ्लेम इथं लो केलेली आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं सतत. परत इथं आता गूळ कट करून घेत आहे. हा सेंद्रिय गूळ आहे त्यामुळे याचा रंग डार्क आहे. अशा पद्धतीचाच गूळ वापरायचा. जो भेसळयुक्त गूळ असतो बाजारामध्ये भेटतो, अगदी पिवळसर रंग असतो, अजिबात तसा गूळ वापरायचा नाही. डार्क गूळ इथं मी वापरत आहे. आणि आता इथं रवाही पटकन असा भाजून झालेला आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करायचं, अगदीच थोडं मी चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. परत सगळं हे मिक्स करून घ्यायचं. तूप जर गरज असेल तर तुम्ही एक्स्ट्रा आणि याच्यामध्ये ॲड करू शकता. मी इथं मोठे 2 चमचे ॲड केलेला आहे. आता मस्त सुटसुटीत इथं रवा भाजून झालेला आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये पहिल्यांदा तर पाणी ॲड करून घ्यायचं.
पाणी पहिल्यांदा ॲड करायचं आणि गूळ आपण नंतर याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची, नंतर थोडं थोडं असं पाणी ॲड करत राहायचं आणि मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे याच्या गाठी तयार होणार नाहीत. अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी ॲड करत सतत हलवत चमच्यानं असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता गरजेनुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मला तर इथं 2 ग्लास पाण्याची गरज लागलेली आहे, म्हणून मी इथं जे गरम करून घेतलेलं 2 ग्लास होतं पाणी ते सगळं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता इथं रवा बारीक मोठा असेल तर फरक पडू शकतो पाण्याचा, म्हणजे एकदमच बारीक रवा असेल तर कमी पाणी वापरू शकता तुम्ही आणि मोठा रवा असेल तर 2 ग्लास हे पाणी लागणारच इथं वापरायला. अशा पद्धतीनं मिक्स करत मी याच्यामध्ये सगळं पाणी ॲड केलेलं आहे. थोडं थोडं अंदाजानुसार ॲड केल्यानंतर काय होतो, अगदीच म्हणजे एकदमच पाणीदार असा शिरा होत नाही, मस्त असं सुटसुटीत अगदी आपल्याला खायला छान वाटेल असा शिरा होतो. जास्त पाणी जर शिरामध्ये झालं तर अजिबात चांगलं वाटत नाही खायला, ते तोंडामध्ये असं फिरल्यासारखं होतं. म्हणून अंदाजाने अगदी व्यवस्थित प्रमाणानं पाणी ॲड केलं की मस्त असं शिरा बनून तयार होतो. आता फायनली याच्यामध्ये सगळं पाणी ॲड केलेलं आहे मी. आता गॅसची फ्लेम थोडी वाढवू शकता तुम्ही, मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला हे काय करायचं, पाणी आटवून घ्यायचं. आता हे मिक्स करत झाल्यानंतर आपल्याला झाकून ठेवून वाफवून घ्यायचं आहे हा रवा. झाकण ठेवल्यानंतर याच्यातील पाणी सगळं ॲब्सॉर्ब होतं आणि परत रवाही फुलला जातो. नंतर याच्यामध्ये आपण गूळ ॲड करून घेणार आहे. आता फायनली इथं अशा पद्धतीनं पाणीही याच्यातील आटलेलं आहे आणि आपल्याला इथं झाकण ठेवून हा वाफवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाणी याच्यामध्ये. आता वाफवून घेतल्यानंतर याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. त्याच्यासाठीच आपण पहिल्यांदा तर इथं गूळ बारीक करून घेतलेला आहे. अगदी बारीक करून घ्यायचा म्हणजे जेणेकरून पटकन विरघळेल. अशा पद्धतीने आता गुळाचं प्रमाण गोड जसं तुम्ही तुमच्या घरामध्ये खाल्लं जातं गोडचं प्रमाण त्या पद्धतीने इथं वापरू शकता. आता मी तर इथं 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे जो बारीक केल्यानंतर मोजून बघितल्यानंतर 1.5 वाटी असा गूळ झालेला आहे. आता 1 ग्लास पूर्ण असा भरून रवा होता, त्याच्यासाठी 1.5 वाटी छोट्या वाट्या ज्या असतात आमटीसाठी आपण वापरतो त्याच्या प्रमाणानुसार 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे गूळ आहे ते याचे छोटे छोटे तुकडे आहेत, ते थोडा वेळ जास्त लागतो विरघळायला. परत झाकण ठेवून आपल्याला हा गूळ याच्यामध्ये पूर्णपणे असा विरघळवून घ्यायचा आहे. आता इथं पूर्ण असं फ्लेवरफुल म्हणजे तयार होतो. याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे वापरायची गरज लागत नाही. गूळ वापरल्यानंतर इथं त्याचाच कलर येतो शिऱ्याला. आणि परत 1 चमचाभर असं तूप टाकून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. असं मस्त बाजूला तूप सुटून यावं शिराला म्हणून इथं मी अनेक परत चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. अगदी अर्धा चमचा असेल, जास्त फुल भरून नाही ॲड केलेलं. अशा पद्धतीनं हे पूर्ण तयार झालेलं मिश्रण तुम्हाला दिसेल. मस्त रंग कलरफुल असं वाटत आहे. आता याच्यातील जो गूळ आहे तो विरघळल्यानंतर अगदी मस्त शिरा तयार होतो. अशा पद्धतीने इथं झाकण ठेवून आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आणि याचा रंग जो गुळाचा रंग आहे तोच शिऱ्याला येतो आणि गूळ जास्त गोड असतो त्यामुळे गोडही जास्त होतो, त्यामुळे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं वापरू शकता. आणि नंतर लास्टला मी याच्यामध्ये वेलदोडे 4 वेलदोडे घेतलेले होते, त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि ती ॲड केली आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं तुम्ही पाहू शकता अजिबात कढईला चिकटलेलं नाही, म्हणजे मस्त असं सुटसुटीत आपला मऊसूत असा शिरा बनवून तयार झालेला आहे. फायनली रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.